शीर्षक आहे मला आई व्हायचं नाही. जेव्हा जेव्हा मी ही कविता घेते, तुम्हाला पहिले सांगते की ही माझ्या खूप जवळची कविता आहे. 10 लेकरं असली तरी त्यातलं एक कुठलं तरी आवडीचं असतं, तसं हे माझं आवडीचं लेकरू आहे असं समजा. <clears throat> कवितेचं शीर्षक आहे मला आई व्हायचं नाही. त्याआधी काही गोष्टी सांगते की मला बायोलॉजिकल आई व्हायचं आहे. पिढ्यान पिढ्या जी आई शिकवल्या गेली, पिढ्यान पिढ्या मातृत्वाच्या नावाखाली, दातृत्वाच्या नावाखाली आईकडून जे कॉम्प्रोमाइज, जे सॅक्रिफाईस करून घेण्यात आले ते मला करायचे नाही आहे. ती आई मला व्हायचं नाही आहे. म्हणून ही कविता आहे की मला आई व्हायचं <clears throat> नाही. <clears throat> की बाईचं जीवन अवघड असतं इतकंच आईनं सांगितलं. बाईचं जीवन अवघड असतं इतकंच आईनं सांगितलं. मी हसून हो म्हणाले, कधीच काही नाही मागितलं. ज्या वाटा आई गेली मी त्याची पाईक झाले. ज्या वाटा आई गेली मी त्याची पाईक झाले. धर्म, संस्कृती, इज्जत सारे माझ्या पदरी आले. लेक घराची अस्मत असते बाबा नेहमी सांगायचे. लेक घराची अस्मत असते बाबा नेहमी सांगायचे. मी मुक्याने मान डोलली, कधीच काही नाही मागायचे. टीव्हीवरती काय बघू, शाळेत घरात कसे वागू, मोठ्याने तू हसू नको, पुरुषासारखी बसू नको. खेळ खेळ भातुकलीचा, प्रेमाचा आणि आपुलकीचा, सावित्री आणि सीता हो, त्यांच्यासारखंच जगायचं. मी हसून हो म्हणाले, कधीच काही नाही ना मागायचं. माझी दुनिया माझे घर मी काय शोधायचे, माझी दुनिया माझे घर मी काय शोधायचे. कट्ट्यावरती हुल्लड घालता मुलं रोज बघायचे. मुजोर वारा कधी उरी झिम्मा घालत दाटायचा, मुजोर वारा कधी उरी झिम्मा घालत दाटायचा. रोम रोम तुटताना सूर्य कवटाळू वाटायचा. माझं मी पण मला बोचतं मी कधीच सांगितलं नाही. हे माझं मी पण मला बोचतं मी कधीच सांगितलं नाही. माझा झरा माझा पाऊस मी कधीच मागितला नाही. कधी वाटे बंद तोडून मोकळे होऊन जरा जगू, कधी वाटे बंद तोडून मोकळे होऊन जरा जगू. आई पण जरा राहू दे, बाबा होऊन का बघू. बाबा नसताना मी त्यांची पॅन्ट घालायची, बाबा नसताना मी त्यांची पॅन्ट घालायची. आई फार हसायची आणि बाबा म्हणूनच बोलायची. वेळ प्रसंगी पुरुषासारखी उभी असतेच ना बाई, वेळ प्रसंगी पुरुषासारखी उभी असतेच ना बाई. मग शोधून का सापडत नाही बाबामध्ये माझी आई.
मग शोधून का सापडत नाही बाबामध्ये माझी आई? स्त्री पुरुष समानतेच्या रोजच शिकते भाकडकथा. या स्त्री पुरुष समानतेच्या रोजच शिकते भाकडकथा. कोमल चेहऱ्यावर ॲसिड फेकलं तो हात कुणाचा होता? मी विश्वाची जननी आहे मला रोज कळते. मी विश्वाची जननी आहे मला रोज कळते. आणि मग स्टोच्या भडक्याने बाईच का जळते? तुमच्या पोथ्या, तुमचे नियम, तुमचे सारे चमत्कार. तुमच्या पोथ्या, तुमचे नियम, तुमचे सारे चमत्कार. भाषणांना चोथ येतो जेव्हा घडतात बलात्कार. वर्गामधला गुरुसुद्धा कोपऱ्यामध्ये नर होतो. वर्गामधला गुरुसुद्धा कोपऱ्यामध्ये नर होतो. गरज नसताना पाठीवरती शाबासकीची थाप देतो. संस्कृतीच्या नावाखाली माझे अंग अंग झाकतात. संस्कृतीच्या नावाखाली माझे अंग अंग झाकतात आणि उंच महाली कला म्हणून कोठ्यावरती उघडं बघतात. बिकनीवरचा फोटोशूट, बिकनीवरचा फोटोशूट, संस्कृतीचं काय झालं? बिकनीवरचा फोटोशूट, संस्कृतीचं काय झालं? व्यापाऱ्याचा माल विकण्या तुम्ही तिला नागडं केलं. स्त्री स्वातंत्र्याचा खेळ सारा मलाही आता कळतो आहे. हा स्त्री स्वातंत्र्याचा खेळ सारा मलाही आता कळतो आहे. बाप, भाऊ, पती, प्रेमी कोण बनून छळतो आहे. माझ्यामध्येही उफनते एक नदी, माझ्यामध्येही उफनते एक नदी, बांध तोडून वाहिले तर हाहाकार माजेल. माझ्यामध्येही उफनते एक नदी, बांध तोडून वाहिले तर हाहाकार माजेल. आणि बाईनं मायेची ऊब देणं बंद केलं तर त्या सूर्यालाही थंडी वाजेल. पण तुम्ही शिकवलं बाईला बाईपणाचं कौतुक. तुम्ही शिकवलं बाईला बाईपणाचं कौतुक, आता ती त्याच्यातच मग्न राहते आणि तुमच्या सडलेल्या संस्कृतीचं प्रेत ती पदरात लपू पाहते. तुमच्या सडलेल्या संस्कृतीचं प्रेत ती स्वतःच्या पदरात लपवू पाहते. आई म्हणे माझे राणी सुंदर प्रेमळ असते बाई. आई म्हणे माझे राणी सुंदर प्रेमळ असते बाई, तिच्यावरी वात्सल्यता सृष्टीची ती उत्तरदायी. मी म्हणाले माझे आई तू जरी झालीस बाई, मी म्हणाले माझे आई तू जरी झालीस बाई, माझ्या कुशीत अंगार खेळतो, मला आई व्हायचे नाही, मला आई व्हायचे नाही. हिंगणघाटकरांचे आणि ह्या जाणकार रसिकांचे खूप खूप धन्यवाद. मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद.